नमस्कार मैत्रिणींनो स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये इथं आपण आज एक छोटासा व्हिडिओ बघ बनवणार आहोत तो म्हणजे कटोरीला टक्स कसं घालायचा इथं मी अगोदर कटोरीला अस्तर जे कटोरी आहे ते जोडून घेतलेला आहे अस्तरचा ब्लाऊज आहे आपला सर्वात अगोदर दोन्ही जे टोक आहेत ते एकमेकावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित ठेवून घेतल्याच्यानंतर समोरासमोर कटोरी ठेवायची सर्वात अगोदर जसं मी दाखवलं आहे त्याप्रमाणे समोरासमोर कटोरी ठेवून घ्यायची कमी जास्त भाग असेल तो कट करायचा आणि असे दोन्ही समोरासमोर ठेवल्याच्यानंतर आपले कटोरीचे टक्साचे रुंदे आहे ती दीड इंच घालायची दोन्ही साईडला दीड दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे त्याच्यानंतर टक्सची जी उंची आहे ती अडीच इंच घ्यायची आहे जर बघा तुमचं शोल्डर उतरत असेल तर त्यावेळेस तुम्ही साईज जरी छोटी असली तरी तीन इंचावरती टक्स घालायचा आहे म्हणजे तो शोल्डर उतरणार नाही कटोरीचा टक्स कमी असल्यामुळे ब्लाउजचं शोल्डर उतरतं म्हणून कटोरीचा ज्यांचं शोल्डर उतरत आहे ब्लाऊजचं त्यांनी तीन इंचावरती टक्स घालून घ्यायचा आहे इथं आपण अडीच इंचाचा घेतलेला आहे अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आणि नेहमी ब्लाऊजला डबल शिलाई घ्यायची एक टक्स ग... शिलाई केल्यानंतर दुसरी शिलाई करताना जो आपण टक्स घेतलेला कोण आहे तो शिलाईमध्ये पॅक करून तिथं घ्यायचा म्हणजे आपल्याला परत क्रॉसपट्टी जोडताना तो कोणा त्यामु क्रॉसपट्टीमध्ये येत नाही क्रॉसपट्टीमध्ये कपडा आला तर तो कटोरी खालच्या साईडला ओढल्यासारखं होते त्यामुळे शोल्डर उतरू शकत म्हणून तो कोणा पॅक करायचा आहे अशा पद्धतीने कटोरी लागू शकता कटोरी छान आलेली आहे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या चॅनल वरती फ्री शिवण क्लास व्हिडिओ सुरू आहे तेही तुम्ही बघून घर बसल्या शिवण क्लास शिकू शकता व्हिडिओ पूर्ण धन्यवाद धन्यवाद Ну нет.